नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण नवरात्र विशेष इथे उपवासाची गुळपापडी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते. उपवासाला म्हणूनच नाही, एरवीसुद्धा ही गुळपापडी अगदीच तुम्ही करू शकता. अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना सुद्धा इव्हन तुम्ही ही गुळपापडी देऊ शकता. अतिशय सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. तर ही उपवासाची गुळपापडी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूयात. तर एक कढईमध्ये कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे गॅसवरती. यामध्ये एक वाटी आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. तर हे एक वाटी भरून मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे कढईमध्ये घालून घेऊयात आणि मंद आचेवरती सुरुवातीला 2 मिनिटं असंच कोरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे सुकं थोडंसं पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. तर यामध्ये आता थोडं थोडं साजूक तूप घालायचं आहे. तर अर्धी वाटी सुरुवातीला मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं करत हे साजूक तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला 2 चमचे घातले, मिक्स करून घेऊयात मस्त. आता अजून थोडंसं साजूक तूप यामध्ये घालायचं आणि सतत मिक्स करत आणि ढवळत ह्याच्यातून एक सुंदर सुगंध येईपर्यंत हे पीठ आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी एक्झॅक्ट सांगते किती मला तूप लागलेलं आहे. तर आता तूप घालून घेतलं, परत एकदा मिक्स करायचं आणि छान असं मंद आचेवरती भाजून घ्यायचं. तर साधारण अर्धी वाटी आणि वरती 2 चमचे तूप मला लागलेलं आहे. तर साधारण 4 ते 5 मिनटं हे छान भाजून घेतलं. आता ह्या पिठाने छान तूप रिलीज देखील केलेलं आहे. आता या स्टेजला इथे अर्धा चमचा आपल्याला इथे वेलची पूड घालायची आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आता यामध्ये आपल्याला जायफळ घालायचे. तर जायफळ इथे मी घेतलेलं आहे आणि जायफळ असं किसणीवरती किसून आपल्याला यामध्ये घालायचे, म्हणजे त्याची चव आणि त्याचा स्वाद अतिशय सुंदर उतरतो. मस्त जायफळ घालून घेतलं, परत एकदा हे मिक्स करून घेऊयात. साधारण 7 ते 8 मिनटं हे पीठ छान मी भाजून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ. तर साधारण पाऊण वाटी गूळ यामध्ये मी बारीक चिरून घालून घेते आणि गूळ फक्त यामध्ये मेल्ट होईपर्यंतच आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. अजिबातही गुळाचा पाक होऊन द्यायचा नाही, नाहीतर गुळपापडी खूप जास्ती कडक होते. तर बघू शकाल गूळ ह्यामध्ये एकजीव झालाय, संपूर्ण विरघळलेला आहे. आता गॅस ह्या स्टेजला आपल्याला संपूर्ण बंद करायचा आहे आणि हे मिश्रण जास्ती आपल्याला मिक्स करायचं नाहीये, ढवळायचं नाहीये. आता इथे एका प्लेटला साजूक तूप लावून घेतलं, यावरती हे लगोलग मिश्रण आपल्याला घालायचंय, अजिबातही वेळ वाया घालवायचा नाही. आता हे मिश्रण एका प्लेटवरती काढून घेतलं की व्यवस्थित ह्याला वडीचा आकार देऊन घ्यायचा, थापून घ्यायचं पटापट, अजिबातही वेळ घालवू नका, नाहीतर मग वड्या खूप जास्ती कडक होतील.
आणि हे मिश्रण गरम असतानाच ह्याला आपल्याला वड्यांचे आकार देऊन घ्यायचेत, कारण थंड झाल्यानंतर वड्या पाडण्यासाठी खूप जड जातं, कडक होतात. त्याच्यामुळे आधीच गरम असतानाच ह्याला वडीचा आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने बघू शकाल तुम्हाला कितपत मोठी हवी, छोटी हवी आहे त्या हिशोबाने ह्या वड्या पाडून घ्यायच्या. आणि हे मिश्रण संपूर्ण आता गार करून घेऊयात आणि ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तर आता बघू शकाल छान असं हे मिश्रण इथे व्यवस्थित गार झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्या वड्या आपण पाडून घेऊयात. बघू शकाल इझिली ह्याच्या वड्या पडून तयार होत आहेत मस्त, अगदी सहज ह्या वड्या निघून येतात. आणि बघू शकाल किती छान मस्त खमंग खुसखुशीत ह्या वड्या इथे पडून तयार झालेल्या आहेत. ही गुळपापडी आपली पाडून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेलं आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा. लहान मुलांना सुद्धा एरवी तुम्ही हे देऊ शकता. तर ही याच्यातली एक वडी किंवा गुळपापडी तुम्हाला तोडून देखील दाखवते. वा, जबरदस्त काय खुसखुशीत झाली आहे बघू शकाल इथे तुम्ही. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. लहान मुलांना अदल्यामधल्या वेळेमध्ये अगदीच तुम्ही ही गुळपापडी देऊ शकता. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. तोपर्यंत बाय.